नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? बरे आहेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारत टॅलेंट सर्च परीक्षा या परीक्षेतील इयत्ता पहिलीचा पहिला घटक प्राणी व पक्षी यांचे वर्गीकरण, अजब गोष्टी या थीमवर आधारित हा घटक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या घटकावर आधारित काल आपण सोळा प्रश्न घेतलेले आहेत, त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. तुम्हाला कालचा घटक, कालचा क्लास तुम्ही जर पाहिला नसेल तर त्या क्लासची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तो क्लाससुद्धा तुम्ही पहा. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या भाषेमध्ये आपण सर्व पुस्तक शेवटपर्यंत या पद्धतीने पाहणार आहोत, तसेच अतिरिक्त प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या घटकावर आधारित ऑनलाईन सराव चाचण्या तसेच सराव पेपर, अतिरिक्त सराव पेपर सुद्धा आपण सोडवून घेणार आहोत. आणि म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढची लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन किंवा सूचना तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, कालच्याच हा क्लासचा हा दुसरा भाग आहे. ओके, कारण काल पहिल्या या घटकाचा पहिल्या भागातील सोळा प्रश्न आपण पाहिलेले होते. आज आपण त्या पुढील प्रश्न पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या प्रश्नाकडे. ओके, सोळा प्रश्न आपण काल पाहिलेली होती. एक मिनिट, चला तर आज सतरावा प्रश्न आपण आता पाहूया. ओके, कशा पद्धतीचे प्रश्न असतात परीक्षेमध्ये, कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे आता आपल्याला लक्षात आलं असेल. अगदी सोप्या भाषेमध्ये, सोपा पेपर असतो, परंतु प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना समजला त्यांचं उत्तर चुकत नाही. आणि ही स्पर्धा परीक्षा आहे, कमीत कमी वेळामध्ये अधिकाधिक प्रश्न सोडवायचे असतात. आणि म्हणून आता आपण या सतराव्या प्रश्नाकडे जाणार आहोत. एक घटक, एक पाठ आपण दोन दोन भागामध्ये घेणार आहोत, लक्षात ठेवा. आता प्रश्न सतरावा वाचूया. ज्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही किंवा दिसत नाही त्याने माझ्यासोबत वाचा, जेणेकरून तुमचा पूर्ण पूर्ण पुस्तकाचा अभ्यास या ठिकाणी करून घेतला जाणार आहे. प्रश्न सतरावा, कावळ्याचा रंग काळा तर काळ्याच्या विरुद्ध असणारा शब्द पर्यायातून आपल्याला निवडायचा आहे. कावळ्याचा रंग काळा असतो आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहेत एक निळा, दोन काळा, तीन पांढरा आणि पर्याय क्रमांक चार पिवळा. योग्य उत्तर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही या ठिकाणी खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकू शकता. तुम्हाला टाकता येत नसेल तर तुमचे आई वडील सोबत असतील, भाऊ, मोठा भाऊ, मोठी बहीण सोबत असेल तर त्यांच्या मदतीने शिकून घ्या. हळूहळू तुम्ही सुद्धा स्वतः पर्याय कमेंट करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, वहीमध्ये सुद्धा तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे. चला पुढे योग्य उत्तर मी सांगणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा सांगणार आहे. कावळ्याचा रंग काळा, तर काळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्याय एक निळा होतो का? नाही. दोन काळा, काळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काळा होतो का? नक्कीच नाही. काळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पांढरा हे उत्तर योग्य आहे. आणि पिवळा, काळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पिवळा होत नाही. आणि म्हणून योग्य पर्याय, योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. आणि म्हणून या पद्धतीने आपण पुढे जे गोल दिलेले आहेत ते गोल आपल्याला या पद्धतीने इथंच रंगवण्याचा प्रयत्न करा. पेन्सिलने रंगवा किंवा पेनने रंगवा. तुमच्याकडे पुस्तक असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही वहीमध्ये प्रश्न क्रमांक आणि त्यापुढे पर्याय क्रमांक लिहा, उत्तराचा पर्याय क्रमांक लिहा आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना, आई वडिलांना तुम्ही ते दाखवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता थोडंसं वेगाने घेऊया. एखादा घटक समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या आईवडिलांना कमेंट करायला सांगा. कशा पद्धतीचे प्रश्न घ्यायचे हे सुद्धा आपण, आपली काय अडचण असेल तर ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आता पुढचा प्रश्न, आता थोडंसं मी हे मोठं करतोय जेणेकरून आपल्याला थोडंसं क्लिअर दिसेल. प्रश्न अठरावा काय आहे पहा, पहिल्या वेलांटीने सुरुवात होणारा शब्द शोधा. आता पहिली वेलांटी, ओके, ऱ्हस्व वेलांटी ज्याला म्हणतो आपण. तर आता पहा अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे. प्रत्येक पर्याय पहा, पहिला पर्याय आहे पक्षी, किवी, हरियाल आणि बगळा. आता पहिला पक्ष पर्याय जो आहे पक्षी, पक्षीचा प त्याला वेलांटी नाही. किवी या ठिकाणी पहिली वेलांटी आहे क ला, हरियालमध्ये ह ला काहीच नाही, वेलांटी नाही किंवा ब ला वेलांटी नाही. आणि म्हणून योग्य उत्तर आपल्याला विचारलंय काय, तर पहिल्या वेलांटीने सुरुवात होणारा शब्द पर्याय क्रमांक दोन किवी. पुढच्या प्रश्नाकडे लगेच वळूया. उंच, उंच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधायचा आहे. उंच पर्याय एक मोठा, दोन लहान, तीन लांब आणि पर्याय क्रमांक चार बुटका. पहा उंचचा मोठा हा पर्याय होतो का विरुद्ध विरुद्धार्थी शब्द? नाही. उंचचा लहान हा विरुद्धार्थी शब्द होत नाही. उंचचा लांब होत नाही, तर उंच बुटका. ओके, टॉल शॉर्ट आपण इंग्लिशमध्ये आपल्याला माहित आहे. आणि म्हणून उंच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्याय क्रमांक चार. योग्य उत्तर आपल्याला रंगवायचं आहे. मी या ठिकाणी राईट करत आहे, परंतु तुम्ही पुढे जे पर्याय दिलेले आहेत गोल रंगवायचे आहेत एक दोन तीन चार, हे परीक्षेमध्ये सुद्धा असेच रंगवायचे आहेत. आणि म्हणून तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये टिक करू नका, राईट करू नका, तर तुम्हाला त्या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत त्या ठिकाणी ते रंगवायचे आहेत. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस.
प्राणी व पक्षी दोघांचे नाव असलेला शब्द पर्यायातून शोधायचा आहे आपल्याला. प्राण्याचे नाव असलं पाहिजे आणि पक्षाचे नाव. पर्याय पहा, एक शहामृग, दोन पानघोडा, तीन गायबगळा आणि चार पानकोंबडा. थोडंसं छोटं करतो जेणेकरून हा पहा विद्यार्थी मित्रांनो, प्राणी व पक्षी दोघांचे नाव असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. कुठे आहे पहा, शहामृग, इथे फक्त पक्षी आहे, शहामृग हे पक्षाचं नाव आहे आणि म्हणून हा पर्याय होऊ शकणार नाही. पानघोडा, घोडा हा प्राणी आहे, पहा प्राणी पण पाहिजे आणि पक्षी पण, पान हा पक्षी नाही किंवा प्राणी नाही. त्यानंतर गाय बगळा, इथं गाय हा प्राणी, गाय ही प्राणी आहे आणि बगळा पक्षी आहे, म्हणजे प्राणी पण भेटला आपल्याला आणि पक्षी पण भेटला, म्हणून हा पर्याय होऊ शकतो. परंतु चौथा पर्याय सुद्धा आपण वाचला पाहिजे, पान कोंबडा. पान कोंबडा इथं पक्षी आणि प्राणी आहेत का? नाही. तर म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर अनुस्वार, प्रश्न एकविसावा, अनुस्वार युक्त शब्द ओळखायचा आहे, म्हणजे ज्या शब्दाच्या वर अनुस्वार असतो तो शब्द ओळखायचा आहे. माकड, पर्याय क्रमांक दोन घोडा, पर्याय क्रमांक तीन गाय, पर्याय क्रमांक चार उंट. यामध्ये कोणत्या पर्यायाला अनुस्वाराचा शब्द आहे, अनुस्वारयुक्त शब्द आहे? माकड या ठिकाणी या पर्यायामध्ये अनुस्वार नाही, घोडा या शब्दाला अनुस्वार नाही, गाय या शब्दावर सुद्धा अनुस्वार नाही आणि उंट या शब्दावर अनुस्वार आहे, उ वर अनुस्वार आहे उंट, आणि म्हणून योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, योग्य शब्द ओळखायचा आहे. आता पर्याय वाचा आणि मग योग्य कोणता आहे तो आपल्याला सांगता येईल. पर्याय ए रकत, दोन रगत, तीन रत्क आणि चार रक्त. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य म्हणजेच शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. रकत, पहा रकत म्हणतो का आपण? नाही. रगत आपल्या बोलीभाषेमध्ये रगत म्हणतो, परंतु तो शुद्ध शब्द नव्हे, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. रत्क म्हणत नाही तर रक्त म्हणतो. रक्त हा शब्द शुद्ध शब्द आहे आणि म्हणून योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तेविसावा. तेवीस ते सव्वीस साठी सूचना आहे, विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचे आहेत. प्रश्न तेविसावा, वर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला पुढे रिकामी जागा दिलेली आहे आणि पर्याय आहेत एक जवळ, दोन बाजूला, तीन खाली आणि चार वरी. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप छान पर्याय आहेत. वरच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला सर्वांनाच माहित आहे. वरच्या विरुद्धार्थी शब्द जवळ होतो का? नाही. लांब या शब्दाचा अर्थ विरुद्धार्थी शब्द जवळ होतो. बाजूला हा वर या शब्दाचा समान विरुद्धार्थी शब्द आहे का? नक्कीच नाही. वर खाली, पहा, प्रश्न आणि पर्याय याची सांगड घालत चला. ओके, म्हणजेच काय, त्याला जोडून बघायचं की वर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खाली होऊ शकतो, वरी नाही. वर वरी हा पर्याय विरुद्धार्थी शब्द होऊ शकत नाही आणि म्हणून योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया, थोडंसं वेगाने घेऊया कारण तुम्ही हे प्रश्न तुम सोडवलेले असतीलच, परंतु एखादा प्रश्न अवघड जातो त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. प्रश्न चोवीसावा काय आहे पहा, लहान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बारका, मोठा, उंच, बुटका. पहा, लहान बारीक म्हणतो आपण, परंतु तो योग्य विरुद्धार्थी शब्द नव्हे. लहान मोठा म्हणतो आपण. एखादा सफरचंद लहान आहे आणि एखादा सफरचंद मोठा आहे, अशा पद्धतीने लहान मोठा म्हणतो. लहान उंच म्हणत नाही, लहान बुटका म्हणत नाही. म्हणजे लहान या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आहे मोठा. विद्यार्थी मित्रांनो, केवळ भारत टॅलेंट सर्च अर्थात बी टी एस परीक्षेसाठीच हे उपयुक्त आहे असे नाही, तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आणि तुमच्या शाळेतल्या अभ्यासक्रमासाठी सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून सगळ्यांनीच लक्ष द्या. प्रश्न पंचवीसावा, आता इथे सुरुवातीला रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे बाहेर, म्हणजे बाहेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय आहेत एक आत, दोन बाजूला, तीन बसणे आणि चार उडणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, बाहेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आत होऊ शकतो, बाजूला नाही, बसणे नाही किंवा उडणे नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने आपण घेत आहोत कारण कमीत कमी वेळामध्ये हे प्रश्न सोडवायचे. प्रश्न सव्वीसावा, दिवस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. पर्याय आहेत एक दिन, दोन दिवसा, तीन उजाडला आणि चार रात्र. योग्य उत्तर काय आहे? दिवसच्या विरुद्धार्थी शब्द दिन होतो का? नाही. दिवस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दिवसा होतो का? नाही. दिव दिवस उजाडला असा विरुद्धार्थी शब्द नाही, तर दिवस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे रात्र. पर्याय क्रमांक चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, लाजाळू सारखा शब्द. पहा, लाजाळू या शब्दासारखा शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय ए लाजरा, दोन हसरा, तीन मायाळू आणि चार कावळा. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यासारखा शब्द म्हणजे समानार्थी शब्द नव्हे, त्यासारखा म्हणजे उच्चारानुसार किंवा त्याला आपण यमक जुळणारा असं म्हणतो. आणि म्हणून लाजाळूचा लाजरा असा शब्द सारखा नाहीये, लाजाळू सारखा हसरा नाही, तर मायाळू.
म्हणजे उच्चार करताना आपल्याला तो गोड आवाज आला पाहिजे किंवा त्या पद्धतीचा आवाज आला पाहिजे. आणि म्हणून लाजाळू सारखा शब्द मायाळू होतो, कावळा नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. बरेच विद्यार्थी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करत आहेत आईवडिलांच्या मदतीने. तुम्ही लहान आहात, परंतु काही विद्यार्थी छान कमेंट पण स्वतः काही कमेंट करत आहेत. तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता. प्रश्न पुढचा, भुईमुग यातील उकारांची संख्या किती? आता उकार म्हणजे काय हो? आपल्याला माहिती आहे, पहिला उकार, दुसरा उकार आपण म्हणतो ना, तर उकारांची संख्या किती आहे विचारलेला आहे. कोणत्या शब्दामध्ये? भुईमुग या यातील या शब्दातील. पर्याय आहेत एक एक, दोनला दोन, तीनला चार आणि चारला तीन. योग्य उत्तर निवडायचे. पहा आता मी बरेच विद्यार्थी उत्तर पर्याय क्रमांक दोन पण म्हणत आहेत, मी त्याचं स्पष्टीकरण सांगणार आहे. भुईमुग यातील उकार, आता म्हणजे उकार किती आहेत हो इथं? दोन आहेत. किती आहेत? परंतु हा उकार कोणता आहे? ऱ्हस्व आहे. आणि हा उकार कोणता आहे? दीर्घ आहे. आपल्याला कोणता विचारलेला आहे? ओके, आपल्याला कोणता उकार विचारलेला आहे? ऱ्हस्व विचारलेला आहे, दीर्घ नाही. ओके, आणि म्हणून ऱ्हस्व उकार किती आहेत भुईमुग या शब्दामध्ये? फक्त एकच आहे, भला पहिला उकार आहे, म मला दुसरा उकार आहे, म्हणून आपल्याला दुसरा उकार विचारलेला नाही. आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही पुस्तकामध्ये या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत रंगवायचे, तो योग्य पर्याय तुम्ही आतापासूनच रंगवा, जेणेकरून तुम्हाला तुम मुख्य परीक्षेमध्ये किती वेळ लागेल उत्तरे रंगवण्यासाठी हे तुमच्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणतीसावा, शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आता शुद्ध शब्द मी सांगणार आहेच पुढे. पर्याय एक कणीस, दोन कानीस, तीन कणीस आणि चार कणीस. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर शुद्ध शब्द आपल्याला निवडायचा आहे. कणीस हा असा हा शब्द शुद्ध नाही. काणीस नसतो, मकेचं कणीस माहिती आहे तुम्हाला, किंवा ज्वारीचं कणीस माहिती आहे, तर कणीस हा शब्द शुद्ध आहे, कणीस नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसावा, झाड पाड माड आणि पुढे डॅश डॅश दिलेला आहे, म्हणजेच पुढचा शब्द कोणता येईल? पर्याय एक पड, दोन काढ, तीन डाळ आणि चार डाळ जाड. पहा उच्चारानुसार झाड पाड माड, पड येईल का त्याच्या पुढे? नाही. काढ येईल का? इथे जर ड असतं तर आपण तो पर्याय घेतला असता, परंतु ड नाही. डाळ आहे का? त्याच्याप्रमाणे उच्चाराप्रमाणे नाही. झाड, पाड, माड आणि जाड. जाड हा पर्याय होऊ शकतो. पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा. शेवटी ळी, पहा शेवटी म्हणजे शब्दाच्या शेवटी ळी येणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय आहेत एक माळी, दोन केळी, केली, पळाली आणि आली. केळी नाही, केली. शेवटी ळी येणारा पहा, एक पहिल्याच पर्यायामध्ये दिसत आहे माळी. केली नाही, केली यामध्ये या शब्दामध्ये शेवटचा अक्षर ळी आहे का? शेवटचा अक्षर आपल्याला ळी पाहिजे. पळाली, ली आहे इथं आणि ली आहे, आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वेगळा शब्द ओळखायचा आहे. प्रश्न बत्तीसावा, गुलाब, केवडा, पान, मोगरा. पहा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो वेगळा शब्द गुलाब, केवडा, पान आणि मोगरा यामधील वेगळा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर कमेंट केलेलं आहे. Very good. पहा गुलाब हे फूल आहे, केवडा फूल आहे, पान फूल आहे का नाही? वनस्पतीचं आहे परंतु फूल नाही. मोगरा हे फूल आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे पर्याय फूल आहेत आणि पर्याय क्रमांक तीन हे पान आहे, म्हणून वेगळा शब्द पान, आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, क्रमाने येणारा शब्द ओळखायचा आहे. खूप महत्वाचा आणि छान प्रश्न आहे. पहिलीचे विद्यार्थी अगदी छान उत्तर देत आहेत. क्रमाने येणारा शब्द पहा, शब्द कोणते कोणते आहेत? जग, त्यानंतर जावा, जिराफ. पहा जग, जावा, जिराफ यानंतरचा शब्द क्रमाने येणारा पुढचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे पर्यायातून. पर्याय काय आहेत पहा, पर्याय क्रमांक एक जुना, दोन जिरा, तीन जेवण आणि चार जोगवा. पुढचा शब्द पर्याय काय असू शकतो? व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक एक पण म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. जग, जच्या नंतर जावा, आणि यावरून आपल्याला असं लक्षात येतं की ही ज ची चौदा खडी आहे. ज, जा, जी, जी, बरोबर आहे. आणि म्हणून जी ही ऱ्हस्व आहे आणि याच्या पुढचा शब्द कोणता असू शकतो? दीर्घ जी म्हणजेच जिरा. कोणता असू शकतो? इथे आहे जिरा. दीर्घ जी म्हणजे दुसरी वेलांटीचा कोणता शब्द आहे? आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चौतीसावा, गुलाबमध्ये पहिला उकार असलेले अक्षर कोणते? गुलाब या शब्दामध्ये गुलाब या शब्दामध्ये पहिला उकार असलेला अक्षर कोणता आहे? अगदी सोपं. पहिला उकार लाला पहिला उकार आहे का? नाही. गुला पहिला उकार आहे का? होय. ब ला पहिला उकार आहे का? नाही. म ला पहिला उकार आहे, परंतु इथं मु हा मु हे अक्षर नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न पहा. इथे आपल्याला या BTS पुस्तकातील पेज नंबर सुद्धा दिसत आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, नागपुष्प शब्दामध्ये असलेला प्राणी ओळख. पहा, या शब्दामध्ये नागपुष्प नावाच्या शब्दामध्ये कोणता प्राणी आहे? पर्याय पहा, एक साप, दोन फूल, तीन नाग आणि चार गणा. पहा, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत, पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत नाग म्हणजेच साप. परंतु पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय माहित आहे यापेक्षा त्या शब्दात काय सांगितलेलं आहे ते महत्वाचं असतं. नागपुष्प यामध्ये नाग हा शब्द आलेला आहे, ओके, आणि म्हणून प्राणी कोणता आहे? साप नव्हे, फूल नव्हे, तर नाग हे उत्तर अगदी बरोबर आहे, गणा नव्हे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, खालीलपैकी अनुस्वार नसलेला शब्द कोणता? आता अनु यापूर्वी सुद्धा आपण एक प्रश्न सोडवलेला आहे अनुस्वाराचा. आता अनुस्वार असलेला आणि नसलेला, काही विद्यार्थी घाई करतात, प्रश्न काळजीपूर्वक वाचत नाहीत आणि लगेच पर्याय क्रमांक एक अंजीर अवर अनुस्वार आहे म्हणजेच पर्याय क्रमांक एक निवडतात. योग्य प्रश्नाच्या समोर पर्यायाला गोल करतात, रंगवतात आणि मग नंतर पश्चाताप करतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न वाचा. खालीलपैकी अनुस्वार नसलेला पर्याय विचारलेला आहे, ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक एक अंजीर, दोन लिंबू, तीन चेरी आणि चार संत्री. एक, दोन आणि चार या पर्यायामध्ये प्रत्येकावर अनुस्वार आहे. अनुस्वार नसलेला शब्द पर्याय क्रमांक तीन चेरी, आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीसावा, खालीलपैकी अनुस्वार असलेला. पहा, इथं नसलेला होता, आता इथं अनुस्वार असलेला शब्द सोपा आहे. चिंच, पेरू, अननस, केळी. अनुस्वार असलेला शब्द चिंच आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न, ली अक्षरापासून सुरू होणारा कोणता शब्द ते शोध. ली पासून सुरू होणारा, लक्षात ठेवा, शेवट नाही, ली पासून. मोसंबी पर्याय क्रमांक एक, दोन लसूण, तीन लिंबू आणि चार अंजीर. अगोदर चारही पर्याय वाचा आणि मग ठरवा. ली पासून सुरू होणारा शब्द मोसंबी आहे का हो? या मोसंबी या शब्दाची सुरुवात ली या अक्षरापासून सुरू होते का? नाही. लसूण ल पासून होते या शब्दाची सुरुवात, परंतु ली पासून होत नाही, ली या अक्षरापासून सुरुवात होत नाही. लिंबू या शब्दाची सुरुवात ली पासून होते आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन होऊ शकतो. अंजीर या शब्दाची सुरुवात ली, ली या अक्षरापासून होत नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता या घटकावरील वनस्पती आणि प्राणी यांचं वर्गीकरण या घटकावरील या पाठावरील शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण एक ऑनलाईन सराव टेस्ट आपल्या ग्रुपवर दिली जाईल. तुम्ही ग्रुपमध्ये सहभागी नसाल तर माझ्या या शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवा. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. ओके, आणि इथून पुढच्या क्लासचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. शेवटचा प्रश्न पहा. पोर मोर तसे फळे म-, मले मळे कूळ धूळ. पहा, यमक जुळणारे शब्द पोर मोर मले तसे फळे मले होईल का? नाही. फळे मळे होऊ शकतं, कूळ नाही किंवा धूळ नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर. हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला समजले असतीलच. माझं शिकवणं आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच अभ्यास करत चला. थोड्याच वेळामध्ये आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन टेस्टची लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही ती टेस्ट सोडवा. आणि बी टी एस परीक्षेबद्दल ज्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती हवी आहे त्यांना त्यांनी सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती दिली जाईल, ती वाचू शकता. धन्यवाद. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.